अमिताभ बच्चनची अयोध्येत 40 कोटींची गुंतवणूक. Amitabh Bachchan's 40 crore investment in Ayodhya. Amitabh Bachchan यांच्या लक्झरी लाईफस्टाईलचं काय सोनं. त्यांनी आता परत एकदा अयोध्येत मोठी गुंतवणूक केली आहे. राम की नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अयोध्येत अमिताभ बच्चन यांनी सुमारे 25,000 चौरस फुटांचा मोठा प्लॉट विकत घेतला आहे. या प्लॉटची किंमत तब्बल 40 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. अमिताभ बच्चन यांच्या मालमत्तांची ही चौथी खरेदी आहे. यापूर्वी त्यांनी राम मंदिराजवळ 5,372 चौरस फुटांचा प्लॉट विकत घेतला होता, ज्याची किंमत 4.54 कोटी होती. तसंच त्यांनी सरयू प्रकल्पात 14.5 कोटींची गुंतवणूक केली होती आणि 54,000 चौरस फूटचा प्लॉट देखील विकत घेतला होता. हिंदुस्तान टाइम्सच्या वृत्तानुसार अमिताभ यांनी सरयू नावाच्या Real Estate डेव्हलपमेंटजवळ हा 25,000 चौरस फूट प्लॉट विकत घेतला आहे. अमिताभ यांनी बॉलिवूड निर्माते आनंद पंडित यांच्या Real Estate फर्ममध्ये 10 कोटी रुपये गुंतवल्याचं वृत्त काही दिवसांपूर्वी समोर आलं होतं. अयोध्येतील गुंतवणुकीबाबत अद्याप अभिनेत्याकडून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. मात्र मीडिया रिपोर्टनुसार अमिताभ बच्चन त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्मारक बांधण्याची योजना आखत असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहे. अमिताभ बच्चन यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीय देखील Real इस्टेटमध्ये गुंतवणूक करत आहेत. काही काळापूर्वी त्यांनी त्यांचा मुलगा अभिषेक बच्चनसोबत 10 अपार्टमेंट खरेदी केले होते, ज्याची किंमत 25 कोटी असल्याचं सांगितलं जात होतं. अमिताभ बच्चन यांच्या वर्कफ्रंटबाबत बोलायचं झालं तर ते शेवटचे वेट्टियानमध्ये दिसले होते. याशिवाय ते कल्की 2898 मध्ये दिसले होते. आता ते रामायण 1 मध्ये दिसणार आहेत. यामध्ये ते जटायूची भूमिका साकारणार आहेत.